नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
गोंडपिपरी तालुक्यातील जयज्योती माळी समाज गोजोलीच्या वतीने तीन जानेवारी दोन हजार चोवीसला सावित्रीबाई फुले जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून अनेक जण उपस्थित होते. बळीराज निकोडे, संयोजक माळी सेवा संघ चंद्रपूर यांनी बहुजन समाजाची दशा आणि दिशा यावर भाषण केलं. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक परिस्थिती सुधारल्यास समाज हा मागास राहणार नाही असं त्यांनी म्हटलं. आपले संवैधानिक हक्क अधिकार मागण्यासाठी कायद्याचा वापर केला पाहिजे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे.
राष्ट्रमाता जिजाऊ या देशातली सामाजिक अवस्था बिघडली असताना या देशातल्या कोणत्याही जातीच्या कोणत्याही पातीच्या मागासवर्गीयांना, दलितांना, शूद्रांना कुठलाही शिक्षणाचा अधिकार नसताना या देशातल्या शेतकऱ्यांना स्वतःचा शेतमाल पिकवला तरी मात्र स्वतःच्या हक्काने विकता न येणारा याही अवस्थेमध्ये या देशातल्या सांस्कृतिक व्यवस्थेने बरबटलेल्या अवस्थेमध्ये हा देश असताना या देशामध्ये एका महापुरुषाचा उगम होतो आणि या देशातल्या तमाम जातीच्या पातीच्या महिलांना, पुरुषांना शिकायला मिळतं असे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले. क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुलेंच्या खांद्याला खांदा लावून, पायाला पावलाला पाऊल लावून नव्हे तर स्वतंत्रपणे स्त्री म्हणून स्त्रीला, एका स्त्रीला काय करता येते, स्वतःच्या आयुष्यामध्ये कसा जगता येते, माझा स्वतःचा कुटुंब नाही तर मला समाजाला कसं पिंजून काढता येईल आणि सुसज्जित करता येईल, यासाठी स्वतःच्या डोळ्यामध्ये स्वतःचं मुलबाळ नसतानाही दुसऱ्याच्या मुलासाठी या देशातल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक मुलीला स्वतःची मुलगी समजून या देशातल्या मुलीला शिक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या अंगावरती दगड धोंडाचा मारा झेलल्या अशा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेली सत्यशोधक चळवळ आपल्या स्वराज्यामध्ये राबवता यावी आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी सर्वात पहिले ड्यूक ऑफ कनाट समोर मांडलेली संकल्पना म्हणजे या देशातल्या मागासवर्गीयांना आरक्षण मिळालं पाहिजे, रिझर्वेशन मिळालं पाहिजे. या संकल्पनेला आणि सत्यशोधक चळवळीला समोर घेऊन जात असताना स्वतःच्या स्वराज्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण देणारे आणि तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंचा सत्यशोधक विचारांचा वारसा समर्थपणे पेलणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, तथागत भगवान गौतम बुद्ध ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज या तमाम पुरोगामी विचारांना, समाजाच्या प्रगतीच्या विचारांना, विज्ञानवादी विचारांना, रूढीवादी विचारांना नाकारून प्रबोधनवादी आणि पुरोगामी विचारांचा वारसा या देशाला लाभावा म्हणून या देशामध्ये तमाम महापुरुषांचे विचार गाळून त्या चाळणीमध्ये चालून या देशातल्या तमाम लोकांना जगण्यासाठी कुठल्या विचारांचा आरसा त्यांच्या असणं गरजेचं आहे. आणि म्हणून जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान निर्माण करते परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या तमाम काळाच्या पडद्याआड गेलेल्या महापुरुषांच्या जिवंत विचारांना विनम्र अभिवादन करतोय. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांच्या तुम्हाला शाळेमध्ये माहित असेल, शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना की तुमच्या शाळेमध्ये काळावाला रूढ आहे का? काळावाला रूढ पण होता ना मॅडम, पूर्वी काळा रूढ होता. त्या काळा रूढचा प्रचंड मार खाऊन, गालावरती प्रचंड थापडा खाऊन, भेटल तिथं मार खाऊन, जेवढं मला शिकता येईल, जेवढं मला संस्कारित करता येईल तेवढं संस्कारित करण्याचा प्रयत्न करणारे आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय अशोक दहेलकर सर, ज्या दहेलकर सरांच्या हातामध्ये सातवी पर्यंत मला शिकायला मिळालं. आज मला अभिमानाची गोष्ट हेही वाटते की सरांसोबत मला स्टेजवर बसायला मिळालं. याहून तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी केलेल्या संघर्षाचा दुसरा वारसा किंवा वसा माझ्या जीवनामध्ये काही राहू शकते. तर निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय दहेलकर सर, गोंडपिपरी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या परिसरामध्ये त्रिमूर्ती भाई भाई कंपनी या नावाने प्रसिद्ध असलेले, जरी ती कंपनी असली परंतु समाजसेवेची ही कंपनी त्यांनी स्थापन केली आणि म्हणून प्रबोधनाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये हिरिरीने आर्थिक असेल, सामाजिक असेल, वेगवेगळ्या घटकाच्या माध्यमातून असेल, प्रत्येक कार्यक्रमाला मदत करत असतात आणि उपस्थित राहत असतात. असे आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित असलेले आदरणीय चांदेकर साहेब, जिल्हा परिषद शाळेचे आदरणीय शिक्षिका मॅडम, आदरणीय पाल साहेब, आदरणीय या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष माननीय शेंडे सर, ग्रामपंचायतचे सदस्य असलेले उपस्थित आदरणीय कोटजावरे मॅडम, आदरणीय इटकलवार मॅडम, आदरणीय आत्राम मॅडम, आणि रोजच नाव घेत राहतो भाऊचं पण आता, हा अनिल भाऊ शेडमाके, आणि आपण ज्यांनी वेळात वेळ काढून शेतीचे कामं असतानाही या ठिकाणी आपण सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा वसा आणि वारसा समोर नेण्यासाठी आपण सगळे जमलेले माझे माळी समाजाची बांध बांधव, महिला, माय बाप हो, सर्वांना सप्रेम जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.